आशा गेनू साबळे, तळमाची. मला वाटतं का देवराम लांडेच उभं राहिलं पाहिजे आणि तोच नेता आमच्यासाठी खरं ठरल्या जाईल.
बरं.
मग त्याच्यामुळं आम्हाला वाटतंय का आमचा एकदा माणसाला संधी दिली, आमच्या आदिवासी नेत्याला जर संधी भेटली आणि ते जर आमच्यासाठी निवडून आले तर आमचा काहीतरी त्याच्यात फायदा होईल अशी आम्ही अपेक्षा करतो.
अच्छा.
म्हणून आम्हाला असं वाटतं का आमचाच नेता निवडून यावा ना आमच्या आदिवासींनी ठामपणाने निर्णय घ्यावा का आम्ही त्यांच्याच पाठीमागं उभं राहू आणि काही झालं तरी आपल्या माणसालाच एकदा संधी द्या म्हणून. आम्हाला काही बनकर फाटीवर गेलो, आमचं जर समजायला तिथं काही कोणी पैसे नाही दिलं, कोणी आम्हाला आडवं आलं तरी आम्ही म्हणलं का दादा आमचं असं झालंय, तरी ते कितीही घाईत असलं तरी ते आमच्यासाठी तिथं धावून येतात, ते आम्हाला मदत करतात. कोपऱ्या मांड्यापर्यंत कुठं म्हणाल तिथं धावून जातात. कारण ते म्हणते नाही का आम्ही आदिवासींचीच बाजू मी घेतो, माझ्या आदिवाशांसाठीच मी धावून जातो, असंही ते आम्हाला म्हणू शकते नाही.
सर्वसमावेशक नेता आहे.
ते सर्व समाजासाठी धावून जातात. म्हणून असं मला एक म्हणायचे का ते आमच्यासाठी एवढं धावून जातात. एक महिला, आमची पोरगी, तिच्यावर अशी वेळ आली, आम्ही डॉक्टरकडे नेली तर डॉक्टर उठत नाही, मग ते त्यांच्या हाताखालल्या बायासुद्धा उठत नाही, ते काय आम्हाला मदत करायला मागत नाही. मग आता काय करायचं? हिचा तर जीव जाणार, ह्या महिलेचा जीव जाणार.
पुतळा म्हणजे
मग ह्या महिलेचा जीव जायच्या नंतर आता आम्हाला एकच पर्याय का देवराम लांडे सोडून आम्हाला कोणाचाच आधार नाही. मग ते 2:30 वाजता उठून आले आमच्याजवळ.
बरं.
मी त्यांना फोन केला, साहेब असं असं झालंय, तुम्हाला जर आमची दयामाया येत असेल.
काय घडलं होतं साधारण?
त्या महिलेला, कारण ते पोरीची डिलिव्हरी ही लोक दखल घेत नव्हती.
कोणते कोणतं सरकारी दवाखान्यात?
हा? सरकारी दवाखान्यात डॉक्टर किंवा ते नर्स असतात ते दखल घेत नव्हते.
अच्छा, हां.
तरी यांना मी फोन केला अध्यक्ष साहेबांना रात्री 2:30 वाजता.
रात्री 2:30 वाजता.
तर ते आले, ते म्हटले आशाताई काय झालंय?
हं.
तर मी म्हटलं असं असं आहे, ही लोक तर दखल घेते नाही, आता हिचा प्राण गेल्याच्या नंतर मग हे दवाखाना ही महिला जर समजायला सुखरूप डिलिव्हरी होत नाही तर मग आपण नंतर हिच्यासाठी आपण किती काय केलं तरी नंतरचा उपयोग नाही.
बरोबर.
मग तुम्ही आले आणि जर तुम्ही तिथं सांगितलं का बाबा हे माझं माणूस आहे, मी स्वतःच हे करतो आणि काही असेल ते मी स्वतः बघतो, तुम्ही केस घ्या. मग साहेब आल्याच्या नंतर त्यांनी केस घेतली, मग ती पोरगी सुखरूप डिलिव्हरी झाली आणि मग साहेब तिथून आमच्यापासून पहाटे 5 वाजता ते घरी गेले.
लांडे साहेबांचा भरभक्कम आधार आहे असं तुम्हाला म्हणायचं?
भक्कम आधार आहे. हा नेता म्हणजे तुम्हाला सांगते, ज्या वेळेस इलेक्शन येतं त्यावेळेसच सगळे नेते येतात. मग त्यावेळेस त्यांच्या अंगावर फाटकी कपडे असो किंवा तो नेता ती महिला कशी असो किंवा तो पुरुष कसा असो, मग बाबा असं झालं, बाबा तसं झालं, तुमच्यासाठी कोण उपयोगाचं पडतो, कंचा नेता तुमच्यासाठी चालतो, मग हे तिथं विचारायला पाहिलेला 50 येतात. पण ज्या वेळेस संकट येतो त्यावेळेस येतात का? नाही ना येते.
वेळ प्रसंगी नाही.
येळ प्रसंगी फक्त देवराम लांडे. मग त्यांना एसट्या नाही भेटल्या तरी देवराम लांडे, काही नाही झालं तरी देवराम लांडे. मग असं मला म्हणायचे का आपण एकदा आदिवासींनी अशी संघटना करा का आपल्याच माणसाला बहुमतानं विजय करा आणि त्याच्याच मागं आपण ठामपणे निर्णय घेऊन उभी राहा.
2024ला म्हणजे विधानसभेच्या याला लांडे साहेब निवडून येतील असं तुम्हाला वाटतंय?
हा हा वाटतं ना, वाटतं ना. असे मला लोकांची खात्री पण वाटते आणि ती वाटलीच पाहिजे. आणि तिथं आपण जाऊन दोन आपण किती येऊ द्या आपल्याजवळ, पण आपणही त्यांना सांगू का असे येतील किती जातील किती, कुणाच्याही भूलथापेला बळी पडू नका, कुणालाही देऊ नका, आपल्याच माणसाच्या मागे या वेळेस आपण ठामपणे निर्णय घेऊ.
साहेबांकडे पैसे नाही, मग आता तुम्ही काय काय सांगाल?
मग मी माझ्या गळ्यातलं मोडून द्यायला त्यांना तयार आहे.
अच्छा.
मी माझ्या गळ्यातलं मोडून त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभी राहायला पण तयार आहे.